राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना e peek नोंदणी करणे आवश्यक आहे. अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती संकट काळात शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या धोरणानुसार मदत देताना e peek पाहणी नोंद तपासून मदत केली जाते. काही भागात नेटवर्क समस्येमुळे ऑनलाईन e peek नोंदणी होत नसल्यास त्या विभागात ऑफलाईन तलाठ्यांमार्फत नोंदणी केली जात आहे. राज्यमंत्री yogesh kadam यांचं वक्तव्य.
अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम e peek पाहणीचं महत्व हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः केंद्र सरकारमार्फत e peek पाहणी करावी असे देखील निर्देश आहेत. परंतु मुळात लागवडीचं क्षेत्र किती, क्रॉपचं प्रमाण किती, ह्याकरता e peek पाहणी अत्यंत गरजेची आहे. एकंदरीत धोरणात्मक विषयासाठी देखील e peek पाहणी अत्यंत गरजेची आहे. ज्या वेळेला अतिवृष्टी होते त्यावेळेस देखील e peek पाहणीचा आपण आधार घेऊन आपण शेतकऱ्यांना मदत करतो. त्यामुळे e peek पाहणी नोंदणी रद्द करणं म्हणजे आपण अत्याधुनिक जगाकडे वळत असताना आपण मागे जाणं असं होतं. परंतु मूळ प्रश्नामध्ये अध्यक्ष महोदय जो अंतर्भाव आहे की नेटवर्क नसल्यामुळे e peek नोंदणी होत नाही आणि e peek नोंदणी नसल्यामुळे खरेदी होत नाही. अध्यक्ष महोदय, नक्कीच ज्या ठिकाणी नेटवर्क नाही आहे अशा ठिकाणी आपण तलाठ्यांच्या मार्फत आपण नोंदणी करतो, मंडळ अधिकारी त्याला अधिकृत करतात, परंतु आज त्यांना आपण खरेदी करत नाही हे मात्र सत्य आहे. परंतु ह्यापुढे मात्र ज्या ठिकाणी नेटवर्क नाही असे देखील शॅडो एरिया आपण आता तयार करतोय, जेणेकरून भविष्यामध्ये नेटवर्कचे इश्यू होणार नाही याची आपण खात्री करून घेऊ. परंतु नेटवर्क नसेल अशा ठिकाणी जर का खरेदीपासून कोण वंचित राहत असेल तर त्याला आपण त्याचा लाभ देऊ. महोदय, e peek पाहणी नोंदणी केली नाही म्हणून कुठल्याही शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही असं नाहीये. असं आपण e peek पाहणी नोंदणीचं आपण कुठलेही कंपल्शन केलेलं नाही. e peek पाहणी नोंदणीचं आपण कुठेही कंपल्शन केलेलं नाही. त्यामुळे e peek पाहणी नोंदणी नसेल तर सुद्धा तलाठ्यांना आपण नोंदणी करून आपण त्याला योजनेचा आपण लाभ देतोय.